Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you.
Bhima Koregaon येथील आत्मसन्मानासाठी झालेले 1818मधील युद्ध. 1 जानेवारी या रोजी शौर्य दिनानिमित्त मानवंदना देण्यासाठी येणाऱ्या अनुयायी यांची संख्या लक्षात घेत यावेळी प्रशासन व पोलीस प्रशासन यांनी चोख व्यवस्था व बंदोबस्त ठेवला होता. पुणे येथे पेरणे फाटा येथील भीमा कोरेगाव विजयस्तंभाला अर्थात 1818मधील आपल्या मानसन्मानासाठी लढून विजय मिळवणाऱ्या आपल्या पूर्वजांना मानवंदना देण्यासाठी देशातील प्रत्येक ठिकाणावरून 30 आणि 31 डिसेंबर तारखेपासूनच अनुयायी येत असतात. अनुयायी यांची वाढती संख्या लक्षात घेता 31 डिसेंबरला पासूनच प्रशासन व पोलीस प्रशासन सज्ज असते. वाहनांच्या पार्किंगपासून ते त्यांना विजयस्तंभापर्यंत जाण्यासाठी बसेसची व्यवस्था पुरवली जाते. अनुयायी, सामाजिक संघटना, लोकप्रतिनिधी यांची प्रचंड गर्दी बघून डोळे दिपल्याशिवाय राहत नाहीत. आत्मसन्मान मिळवण्यासाठी लढणारे पूर्वज यापासून आजच्या अनुयायी यांनी नक्कीच बोध घेतला पाहिजे, अशी प्रतिक्रिया ही तेथे आलेल्या अनुयायीमध्ये ऐकायला मिळाली. आकाश कांबळे, पुणे प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.